नगरसेवक म्हणून निवडून येण्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येनं लोकांनी इच्छा व्यक्त करणं याचा अर्थ आहे की आता लोक परिवर्तन मागतायत, लोकांना परिवर्तन पाहिजे आणि लोकांना स्वच्छ आणि भयमुक्त प्रशासन पाहिजे, भयमुक्त वातावरण पाहिजे. ही हे यातून आपल्या सगळ्यांच्या समोर येते आणि आमची भूमिका क्लिअर आहे की अकलूज शहराला विकासाभिमुख नेतृत्व देणं, अकलूज शहरामध्ये जे वातावरण आहे भयमुक्त वातावरण निर्माण करणं, अकलूज शहर हे वेगानं डेव्हलप होत असताना इथल्या व्यापाऱ्यांना जो त्रास होतोय, इथल्या डॉक्टरांना जो त्रास होतोय, इथल्या सर्वसामान्य लोकांना जो त्रास होतोय तो त्रास संपला पाहिजे आणि त्यांना आपला व्यवसाय मनसोक्त करता आला पाहिजे, भयमुक्त वातावरणात करता आला पाहिजे. अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी आम्ही भारतीय जनता पक्ष म्हणून घेतोय. आणि आम्ही एवढंच मी अकलूजकरांना सांगेन की इथून पुढं कुठल्याही परिस्थितीत कुठल्याही व्यापाऱ्याला, कुठल्याही डॉक्टरला किंवा कुठल्याही या शहरातल्या नागरिकाला कुठल्याही प्रकारचा थ्रेट किंवा कुठल्याही प्रकारची दहशत निर्माण करू दिली जाणार नाही. सगळ्यांना सामान्य जीवन जगून आपला व्यवसाय चालवता येईल अशा पद्धतीचं भयमुक्त वातावरण या अकलूजमध्ये तयार करण्याचा संकल्प आम्ही आता केलेला आहे. आता त्यांनी काय म्हणावं त्यांचा विषय आहे, परंतु त्यांना एवढंच मला सांगायचं आहे, झाकली मूठ सव्वा लाखाची आहे. जर आपल्या जमिनीचे घोटाळे काढले तर आपल्याला ते कुठंपर्यंत घेऊन जाईल याचा विचार आपण शांत डोक्यानं झोपायच्या अगोदर करा, म्हणजे आपल्या लक्षात येईल. नाही, सगळ्यांनी संयम ठेवला पाहिजे. बच्चू कडू माझे खूप जवळचे मित्र आहेत आणि अशा आंदोलनातनं मोठं झालेलं नेतृत्व आहे, परंतु त्यांनी कधी कधी बोलताना संयम ठेवला पाहिजे आणि अशा पद्धतीचे प्रक्षोभक विधानं करून करणं मला वाटतं तेवढं उचित नाही आणि अशा पद्धतीचं विधान त्यांनी करू नये. शेवटी त्यांच्या मागण्या आहेत, त्या मागण्या ठामपणे मागितल्या पाहिजेत, सरकारकडे भूमिका ठेवली पाहिजे, सरकारला भाग पाडलं पाहिजे, हे सगळं ठीक आहे. मग गाड्या फोडा, घरं फोडा, ऑफिस फोडा, हे काही मला वाटतं लोकशाहीमध्ये योग्य नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.